हॅलो नमस्कार, माझ्या छोट्याशा एका रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी काल एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता काकडीचे थालीपीठ केले म्हणून. आता तोच व्हिडिओ मी आज इथं तुम्हाला सविस्तर माहिती देऊन सांगणार आहे. तर बघा, लहान मुलांसाठी, छोटे मोठे सर्वांसाठी एकदम पौष्टिक रेसिपी आहे. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. मी पण नेहमी करतच असते थालीपीठ वगैरे, धिरडे असं काही शिळ्या भाज्या राहिल्या शिल्लकच्या त्याच्या पण करत असते, परंतु मी आज इथं काकडीचे थालीपीठ करणार आहे. तर माझ्याकडं फ्रीजमध्ये दोन तीन काकड्या होत्या, तर पाऊस चालू असल्यामुळे त्या कोणी जास्तीच्या खात नव्हत्या म्हणून तशाच पडून होत्या फ्रीजमध्ये. जवळपास आठ दहा दिवस झाले होते आणून. तर दोन काकड्या घेतल्या, एक टोमॅटो, एक बटाटा आणि एक कांदा असं घेतलं. स्वच्छ धुवून घेतलं सगळं, बारीक किसून घेतलं. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. एक कांदा मी कट केला होता, दुसरी रेसिपी बनवायची होती, परंतु तो कांदा आता वाया जाणार आहे, मी तसाच ठेवला. त्याच्यानंतर हे सगळं मिश्रण आता आपल्याला करायचं आहे तयार. तर इथं मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, एक वाटी डाळीचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता बारीक वाटण तयार करेपर्यंत मी मोबाईल साईडला ठेवला होता, कारण मिक्सर आणि मोबाईल सोबत नाही चालवता येणार. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे, कोथिंबीर याचं बारीक वाटण तयार करून घेतल्याच्या नंतर इथं डाळीचं पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर मी चवीपुरतं मीठ टाकलं, हळद टाकली कलर येण्यासाठी, आणि त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. थोडंसं लाल आवडतात आमच्या घरी म्हणून थोडंसं किंचित टाकलं, जास्त नाही. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. लहान मुलं खाणार असले तर थोडंसं कमी तिखट वापरा, मोठ्यांना खायचं असेल तर तिखटच छान लागतं, कारण याच्यासोबत आपल्याला दही वगैरे खायचं आहे म्हणून थालीपीठ हे तिखटच चांगले असतात. पावसाळ्याचे दिवस आहे, थोडंसं जपून. आता ह्या मिरच्या माझ्या जास्त तिखट होत्या, त्याच्यामुळं मी सात आठच मिरच्या घेतल्या होत्या आणि त्यात परत अद्रकीचा तुकडा पण आहे थोडासा, त्याच्यामुळं जास्तीचंच तिखट होऊन जाईल, परंतु आमचं चवीनुसार बरोबर ठीक आहे. तर हे वाटण त्याच्यात टाकल्याच्या नंतर घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. काकडीला पाणी सुटतं त्याच्यामुळं घट्टच पीठ भिजवायचं आहे. त्याच्यानंतर मी हे पीठ पाच मिनटं साईडला जे तयार केलेलं आहे ते साईडला भिजवून दिलं. त्याच्यानंतर थोडासा किचन वाट्यावरचा पसारा आवरून घेतला आणि पांढरा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आता तो कपडा मी अगोदर धुवून ठेवलेला आहे, परंतु परत नळाखाली थोडासा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे धुतल्या पण जातो आणि ओला पण होतो, कारण हा कपडा आपल्याला ओलाच करून घ्यायचा आहे. तो मी नळाखाली धुवून घेतला. त्याच्यानंतर इथं पोळपाटावर आथरला आणि त्याच कपड्यावर परत पाणी शिपडून घेतलं आणि ओले हात करायचे आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे उंडे घ्यायचे आहे असे, आणि आपण उन्हाळ्यात खारोड्या कशा थापतो तसं छान कपड्यावर थापून घ्यायचे आहे. एकदम पातळ थापल्या जातात, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडंसं हाताला चिटकतात, परंतु पाणी लावायचं आहे थोडंसं हाताला, म्हणजे जेणेकरून ते चिटकणार पण नाही. आणि कपड्याला पाणी याच्यासाठी लावायचं आहे की आपण तव्यावर ज्यावेळेस टाकतो ना तर पटकन असं निघून जातात ते, कपड्याला चिटकत वगैरे नाही. तर पातळ थापल्याच्या नंतर त्याला छान असे छिद्रे पाडायचे आहे. छिद्रे यासाठी पाडायचे आहे की आतपर्यंत छान भाजतात आणि तेल वगैरे पण चांगलं मुरतं.
तर तवा मी कमी गॅसवर तापायला ठेवलेला होता. कमीच गॅस राहू द्यायचा आहे थोडासा पहिले, कारण जळणार वगैरे नाही आणि आतमध्ये कच्चे राहणार नाही. तर छान प्रकारे इथं तवा तापला. त्याच्यानंतर हे असे हळूहळू टाकून घ्यायचे आहे. कपड्याला अजिबात चिटकत नाही, तुम्ही बघू शकता. आता खरं म्हटलं ना तर डायरेक्टली तव्यावर सुद्धा थापता येतात. मी बऱ्याच वेळेस जर शिळ्या भाज्या वगैरे राहिल्या त्याच्यात दोन्ही पीठ तिखट मीठ वगैरे मिक्स करून डायरेक्ट तव्यावर सुद्धा थापून घेत असते. परंतु काय होतं, तव्यावर थापल्याच्या नंतर ते थोडंसं जाडसर राहतं आणि थोडं आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. भरपूर वेळेस मी तव्यावरच थापून घेत असते, जर थोडंच एक दोन थालीपीठचंच काम असलं तर. परंतु हे जरा जास्तीचे होते आणि आज नाश्त्याला सर्वांना हेच आहे. नाश्ता पण होतो, जेवण पण होतं आणि खरं म्हटलं तर याच्यात डाळीचं गव्हाचं पीठ असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे होत नाही. जेवणासोबत पण आपण खाऊ शकतो किंवा नाश्त्याला पण खाऊ शकतो. तर कपड्यावर एकदम पातळ थापल्या जातात, तव्यावर थोडंसं जाडसर वगैरे असतात. तुम्ही बघू शकता एवढे छान पातळ थापल्या गेलेले आहे. आणि हे जे नक्षे आहे ना साईडला, तर हे ज्यावेळेस मी कपड्यांना टाकत होते त्याच्यामुळे ते थोडेसे नक्षे आलेले आहे, त्याच्याकडे तुम्ही काही लक्ष वगैरे देऊ नका. तर ते छान परतोपर्यंत म्हणजे छान असं भाजेपर्यंत त्याला झाकण ठेवून मी वाफेपर्यंत काय केलं, इथं दुसरा पण उंडा घेतला आणि दुसरं पण छान असं थापून घेतलं. करायला वगैरे एकदम सोपी आहे ही रेसिपी आणि जास्त काही एकदा पीठ भिजून ठेवलं का एक थालीपीठ तव्यावर भाजेपर्यंत दुसरं लगेच होऊन जातं आणि गरमागरम तुम्ही खाऊ शकता. हे जर गरम गरम खाल्ले ना तर दह्याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. परंतु आमच्या घरी थालीपीठ धिरडं वगैरे असलं की दही वगैरे आवडतं. कोणी कोणी तर लोणचं, दही किंवा फोडणी दिलेलं दही, ताक, कढी असं पण खातात. परंतु आमच्या घरी थालीपीठ वगैरे केलं का दही आवडतं, म्हणून छान इथं मी एक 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 थापून घेतले. तुम्ही बघू शकता किती पातळ वगैरे आलेले आहे, अजिबात जाड वगैरे आलेले नाही आहे. तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्कीच करून बघा आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा कशी झाली. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्कीच ट्राय करा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर छान असे थालीपीठ झाले, समर्थाने आणि यांनी पण खाल्ले. आता हे चार पाच शिल्लकचे राहिले, मी सुद्धा खाते, तुम्ही सुद्धा खायला या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.